Good morning. आज आपण लाईव्ह आलो आहे ते एका ज्ञानपीठातून. बरेच दिवस झाले मी म्हणजे gym मधून वगैरे आपण लाईव्ह करतो, पण आज लाईव्ह एका ज्ञानपीठातून आलो आहे. माझा हा तिसरा दिवस आहे आजचा. मेडिटेशन किंवा मनावरती कंट्रोल कसं करायचं, आपण मनाचा विचार कधी बघितलेलाच नाही, म्हणजे निसर्गाचे नियम काय असतात, असं बरेच बरेच दिवस झाले मी gym मध्ये आमच्या सभासदांचा व्यायाम घेतो, त्यांचा फिटनेस चांगला राखण्याचा प्रयत्न करतो, त्यांची वेट लॉस करतो, वेट कुणाचे वेट गेन करायचे ते करतो आम्ही, कुणाला पोट कमी करायचं असते पोट कमी करण्याचा व्यायाम घेतो. हे बरेच दिवस झाले चालूच आहे. कुणाला व्यायाम नुसता कार्डिओ पाहिजे, कुणाला वेट ट्रेनिंग पाहिजे, कुणाला योगा पाहिजे, कुणाला झुंबा पाहिजे, सगळं बघितलं. इतक्या दिवस व्यायाम करतो, फिजिकली व्यायाम करून घेतो हा, पण मला इतका दिवस झाला प्रश्न पडलाय की लोक मनानं स्थिर नाहीत. मी असो किंवा तुम्ही कोणी असू द्या, आपण मनानं स्थिर नाही. मग तुमचा बायसेप झाला, ट्रायसेप झाला, बॅक झाली, चेस्ट झाली, खतरनाक झाली, सगळं झालं, ओके झालं, बॉडी फिजिकली तुम्ही ॲक्टिव्ह झाला, पण एखादा विचार जर तुम्हाला जर तुमच्या स्वतःच्या बॉडीला डिवचत असेल तर त्याच्यावरती काम कसं करायचं, ह्यासाठी म्हणजे मी आणि आमच्या मॅडम बघू शकता तुम्ही, तर आम्ही दोघंही आज आम्ही ज्ञानपीठात आलो. आजचा हा आमचा तिसरा दिवस आहे. मॅडमना दाखवण्याचं कारण म्हणजे आम्ही आमच्यात महिला, आमच्या माझ्या भगिनी आहेत त्यांचासुद्धा आम्ही व्यायाम करून घेतो आणि त्या बरं बाहेरच्या gym चं वेगळं असतं, आपल्याला त्याच्यामध्ये नाही करायचं, तर त्या महिला भगिनींचा स्वतंत्र त्या एरिया आहे आमच्या gym मध्ये व्यायाम करून घेतात. बोलण्याचा विषय आहे की मनावरती काय करायचं, तर ते अगोदर मला पण जास्तीत जास्त शिकण्याची उत्सुकता आहे, बरेच दिवस झालं. मग त्यासाठी एका ज्ञानपीठामध्ये आलेलो होतो. मग तो राहवलं नाही, मग सकाळ सकाळी मला आज आमच्या बऱ्याच जणांना लाईव्ह दाख बोलावं, मग ते आत्ता झोपेत असतील पण नंतर तरी व्हिडिओ बघतील. आपल्या मनात दररोज साठ हजार वेळा प्रत्येकाच्या मनात अंदाजे मागं पुढे होऊ शकतो थोडंफार विचार येतात, सायन्सनुसार सांगतो मी. मग तुमचा बायसेप एक आहे, ट्रायसेप एक आहे, चेस्ट, बॅक हे सिंगल सहा मसल झाले हो. म्हणजे आठवड्याला आपण back, bicep, tricep, chest, shoulder, thighs मारतो gym मध्ये. ह्याच्यानंतर पुढचं काय, म्हणजे त्या मनावरती काय करायचं, तर आता आपण त्याची जोड देण्यासाठी म्हणजे बऱ्याच जणांना सगळं आहे तुमच्याकडे, शरीर चांगलं झालं, फिजिकली चांगलं झालं, तुमच्याकडे पैसा अडका सगळं आहे, भरपूर आहे, पण मन स्थिर नाही. मग ते मन स्थिर होण्यासाठी मला पण अजून बाहेर जे काय आहे मी म्हणू शकत नाही की मी परफेक्ट आहे, मी शिकण्याचा प्रयत्न करायला लागलो आता. तर ते आमच्या सर्व सभासदांना किंवा आमचे जे काही फॉलोअर्स असतील त्यांच्यासाठी आतापासून आजपासून आपण ते मार्गदर्शन करायला चालू करतोय. तर तुम्ही एखाद्या जे काय तुम्हाला मानसिक जे ताणतणावातून बाहेर पडण्यासाठी, तसंच तुम्हाला सुख सौंदर्य जे काय जे आहे ते सगळं मनात आहे. मग ह्याच्यावरती जर आपला अभ्यास केला तर अजून फिजिकली बरोबर, पण सगळ्यात जास्त काय माहिती आहे का, फिजिकली बरोबर मनाचं. जर तुम्ही सायन्सची चांगली पुस्तकं वाचली तर मेंटली health मध्ये इतकं काय काय माहिती दिलेली आहे, म्हणजे मी पुस्तक वाचतो म्हणून मी सांगितलं, तर त्या मेंटली health वरती खूप काम करण्याची गरजेचं आहे. फिजिकल तर करावं लागणारच आहे, पण मेंटली health खूप गरजेचं आहे. तुम्ही बघा घरात, आपलं घरातल्या काही लोक किती लोकांच्या बरोबर आपलं समविचार पडतात.
तर त्याच्यासाठी आपल्याला मनावरती काम करायला पाहिजे. मनावरती म्हणजे काय, सर डायरेक्ट हिमालयात जायला पाहिजे असं काही नाही. आपल्याला फिजिकल व्यायामाबरोबर मेंटली म्हणजे मनावरती काम करायचं आहे. त्यासाठी मी मी आमच्या मिसेस आम्ही दोघंही आम्ही ह्याला आलो आहे एका ज्ञानपीठामध्ये. तर तुम्हाला हे असंच कुठं ज्ञानपीठ भेटलं तर एक जेवढा वेळ मिळेल तुम्हाला महिन्यातून वगैरे तर तो तुम्ही तुम्ही स्वतःसाठी घ्यायला पाहिजे आणि स संपूर्ण कुटुंबाबरोबर तो वेळ द्या आणि ते शिकण्याचा प्रयत्न करा. मी इतके दिवस झालं व्यायाम क्षेत्रात काम करतोय, परंतु शिकण्याचं थांबत नाही. कारण आमची gym कोण उचलून घेऊन जा गेलेलं नाही आत्तापर्यंत. मी इतक्या वर्ष मी gym चं साहित्य वगैरे आम्ही वर्कआउटला येतात लोक, gym चं साहित्य कोणी घेऊन गेलं नाही. पण माझे थॉट, सर आज काय बोलले, आमचा स्टाफ काय बोलला, हे मात्र लगेच घेऊन घरी जातात. म्हणजे मनावर किती काम करायला पाहिजे बघा. आम्ही सुद्धा चांगलं बोलो वाईट बोलो, कोणासंग ठसकलं असेल, कोणासंग चांगलं झालं असेल, तर हे किती महत्त्वाचं आहे. म्हणजे आम्ही सगळा व्यायाम करून घेतला, सगळं झालं, जाताना काय घेऊन गेला? डंबेल्स नाही, प्लेट नाही, मशीन नाही, विचार घेऊन गेला. ह्या मनावरती काम करायचं आहे. म्हणून आज आम्ही ज्ञानपीठामध्ये तिसरा दिवस आहे आलेलो आहोत. तर तुम्ही हे असं तुमच्या मनावरती काम करायला तुम्हाला आवडेल का? तर आवडेल का म्हणजे करायलाच पाहिजे. कोणी असो, मी असो, कोणी असो. तुम्ही जर प्राण्यांना बघितलं तर प्रा प्राण्यांना बुद्धी नाही, मनुष्य प्राण्याला बुद्धी आहे. तर त्या बुद्धीचा वापर करून आपण सर्व काही बऱ्याच चेंजेस करू शकतो. आणि बरेच व्हिडिओ आहेत, तुम्ही ते यूट्यूबवरती पण सर्च करा मनावरती, तर खूप गरजेचं आहे. एखादं जर आपल्याला कोणी काय जर सांगितलं की तुला असंच झालंय तसंच झालंय, चांगलं असेल तर आपल्यात अजून शरीर फुलतं. पण एखादं जर घटना दुःखद असेल तर ती घटना दुःखद असल्यामुळे आपण लगेच वीक होतो. म्हणजे बघा, आपणच मनुष्य आपणच आहे तिथं त्या ठिकाणी, पण फक्त विचाराचं ब देवाणघेवाण बदलली की आपले सगळ्या सगळ्या बॉडीचं पूर्ण बदलतं. मग खरंच फिजिकली बरोबर मेंटली गरज आहे का नाही तुम्ही विचार करा. मी आजपासून मी म्हणणार नाही, आम्ही सर्वजण किंवा आपण सर्वजण मेंटलवरती पण काम करणार आहोत. तर प्रत्येक गोष्ट ही अशीच राहील आता आज आजपासून तरी. कारण जो जेवढा इतक्या दिवस व म्हणजे वर्ष अभ्यास करतोय, वाचन करतोय, फिजिकली सगळं मसल काय हो, बायसेप, बायसेपमध्ये किती मसल आहेत? दोन मसल आहेत, शॉर्ट हेड, लॉंग हेड, ट्रायसेपमध्ये किती मसल आहेत, झालं. हे तुम्ही यूट्यूबला टाकलं तर होईल, पण यूट्यूबला गुगलला कितीही टाका, मी मनाला किती कधी स्थिर करू सांगेल लगेच. आणि ते स्थिर करता करता वाचता वाचता मन कुठे गेलेलं का होणार नाही. तर इतकं डीपमध्ये आपल्याला मनावरती काम करायचं आहे. तर तुम्हालाही मनावरती काम करायला लागेल, तुम्हीही करा, शंभर टक्के करा. आणि खरंच आपल्याला जर आयुष्य चांगलं जगायचं आहे, healthy जगायचं आहे, तर आपल्याला याच्यावरती काम करावं लागेल. तर ते आजपासून आम्ही पहिला पाऊल उचललेलं आहे. म्हणजे याच्या अगोदर पण आम्ही वाचन वगैरे करतोय, सगळं आहे मेंटलीवरती सुद्धा, परंतु मनावरती नुसतं काम करून मी एकट्याने करण्यापेक्षा आपण सर्वांनी करूया. आमचं जो काही gym चा वर्ग असेल, gym चे सभासद असतील, त्या सर्वांना आम्ही आता हे चालूच करणार आहे. पण याच्याबरोबर जे लोक काय चार किती लोक असतील तेवढे जे आम्हाला बघतात ऑनलाईन वगैरे, त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही हे काम करायला चालू करणार आहोत. आणि विशेष म्हणजे मनुष्य एकटाच असतो, तो त्याला स्वतःलाच बदलायचं असतं हेच त्याला कळत नाही. आपण फुटल्याला फुटल्याला बदलत असतो. म्हणून म्हटलं आमची gym जरी असली तर gym मधून अजून कोणीही डंबेल्स घरा घरी गेलाय सर, मी आज डंबेल्स मारतो आणि उद्याच्याला तुमच्या gym मध्ये आणून देतो, असं झालेलं नाही. gym झालं, वर्कआउट झाला, सगळं झालं, आम्ही gym च्या शेवटी मात्र प्रत्येकाचं स्ट्रेचिंग करतो. स्ट्रेचिंग झालं की ते घरी जातात, आनंदाने जातात. आणि तेच जर आम्ही जरा खिकसून गेलो, काय गेलं तर ते काय घेऊन जाणार आहेत व्यक्ती दोन, आम्ही आणि ते आमचे सभासद. जर स्ट्रेचिंग दिल्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद गगनात मावत नाही. पण ते जर स्ट्रेचिंग नसेल तर मात्र म्हणजे किती होऊ शकतं. म्हणजे सांगण्याचा अर्थ काय की आपल्या मनानं किती आपण म्हणजे तुम्ही इतके उशीर वर्कआउट केला, सगळं झालं, फिजिकली चांगलं स्ट्रॉंग झाला, टाईट झाला, बॉडी मसल वगैरे चांगली, मनावरती काम करायला पाहिजे. आणि तेच आम्ही आज करायला ज्ञानपीठामध्ये आम्ही दोघं पण आलोय. आजचा तिसरा दिवस आहे, तर तुम्हीही शंभर टक्के असं काम करा आणि आपल्या कुटुंबाला healthy, मानसिकतेतून बाहेर काढा, चांगलं ठेवा, healthy ठेवा. तर तुम्हाला मी सकाळ सकाळी व्यायाम मी पण केलेला आहे. आत्ता रविवार आहे, बघू शकता इथलं वातावरण वगैरे मस्त आहे, छान आहे. गार्डनमध्ये सकाळ सकाळी आलेलो होतो. तर तुम्हीही सकाळी उठा आणि पहिली पाय पायरी उचला, आभारी आहे म्हणा, जे काय असेल ते तुम्ही जे काय सगळ्या कुटुंबाचं वगैरे, आणि सुरुवात करा तुमच्या आरोग्यापासून. थोडं चाला, मी म्हणत नाही डायरेक्ट व्यायामच करा, लगेच वजन उचला वगैरे काय नाही. आणि बघूया आपण ऑनलाईन चालू करू, सर्व जे जिथून असतील तिथून आपण व्यायाम घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्हालाही कसं वाटेल, तुम्हालाही जर व्यायाम करायचा असेल तर शंभर टक्के आमच्यासोबत जॉईन व्हा. आणि आपण तुम्हाला म्हण सांगितल्याप्रमाणे आरोग्यावरती तर म्हणजे फिजिकली तर काम करणार आहोत, फिजिकली भरपूर भेटतील, पण मेंटली पण आपल्याला काम करायचं आहे. तर तुम्हाला मेंटली काम करायचं असेल तर शंभर टक्के पहिल्यांदा मानसिक ताणतणावातून बाहेर पडायला लागेल. तर एवढंच थांबतोय आता, धन्यवाद.